अंबरनाथ शहर डम्पिंग मुक्त असा सर्वात मोठा महत्त्वाकांक्षी प्रकल्प अंबरनाथ, बदलापूर आणि उल्हासनगर महापालिका यांच्या संयुक्त विद्यमाने बदलापूरमध्ये घनकचऱ्याचे अद्ययावत व्यवस्थापन केले जाणार आहे. मात्र सद्यस्थितीत शहरातील अनेक भागांमध्ये दैनंदिन घंटागाडीची घंटा वाजत नसल्याने दोष ना कोणाचा असा आलबेल कारभार शहरात पाहायला मिळतोय. जागोजागी तयार झालेले कचऱ्याचे ढेर वेळेवर उचलले जात नसल्याने दुर्गंधी पसरून प्रदूषणात भर घालणारे कचऱ्याचे हे ढिगारे पेट घेऊ लागल्याने शहराच्या वातावरणात धूर प्रदूषणाची भर पडत असल्याने रहिवाशांकडून संताप व्यक्त केला जात असताना चक्क अंबरनाथ नगरपालिका कार्यालयाच्या मागे अंबरनाथ रेल्वे स्टेशनपासून जवळच रेल्वे रुळालगत असलेले पालिकेचे अवैध डम्पिंग दररोज पेट घेते. या पेटलेल्या डम्पिंगमधून आगीच्या झळांसह धुराचे लोट दूरवर पसरत असल्याने रेल्वे प्रवासी, रिक्षा स्टँड तसेच मुख्य मार्केटमध्ये येणाऱ्या नागरिकांच्या या प्रदूषित धुरामुळे आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. अस्थमा, टीबी रुग्णांना श्वसनाचा त्रास जाणवू लागल्याने रेल्वे रुळालगतचे अवैध डम्पिंग त्वरित हटवून धुरातून सुटका करण्याची मागणी रेल्वे प्रवासी, रिक्षा चालक मालक व परिसरातील नागरिक करत आहे. बिचारा मोकाट मुक्या जनावरांना सिमेंट कॉन्क्रीटच्या जंगलात चारा सापडेना, तिथे या डम्पिंगवर चरणाऱ्या गायी म्हशी प्लॅस्टिकच्या पिशव्यांमध्ये चारा शोधताना गिळत असल्याचा धक्कादायक प्रकार रोज पाहायला मिळतोय. अंबरनाथ पूर्व भागातील मोरिवलीपाडा येथील अनेक दशकांचे बेकायदेशीर डम्पिंग हटवून चिखलोली येथे डम्पिंग स्थलांतरित करण्यात आले. मात्र आगीतून फुफाट्यात अशी बिकट अवस्था चिखलोली परिसरातील रहिवाशांची झाली आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून येथील नागरिक डम्पिंग विरोधात आवाज उठवू लागले आहेत. त्यावर तोडगा लवकरच काढण्याचे आश्वासन अंबरनाथ नगरपालिका प्रशासनाकडून दिलं जात आहे. सदर मामला हरित लवादापर्यंत गेल्याने घनकचरा व्यवस्थापनाच्या बाबतीत इकडे आड तिकडे विहीर अशी परिस्थिती प्रशासनाची झाली आहे. ओला सुका कचऱ्याचे वर्गीकरण, त्यानंतर कचऱ्याची विल्हेवाट लावण्यासाठी सध्या सक्षम प्रकल्प नसल्याने बहुतांश ठिकाणी जागेवरच कचरा पेट घेतोय किंवा डम्पिंग ग्राउंडवर जाऊन जळतोय. त्यामुळे धूर प्रदूषणाची समस्या भेडसावत असल्याची चिंता नागरिकांकडून व्यक्त केली जाते. दरम्यान लवकरच अंबरनाथ, बदलापूर आणि उल्हासनगर महानगरपालिकेच्या संयुक्त विद्यमाने बदलापूर येथे घनकचरा व्यवस्थापनाकरिता हायटेक प्रकल्प उभारण्याकरिता खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे हे अथक प्रयत्न करत आहेत. येथील डम्पिंग ग्राउंडला देखील बदलापूरकर विरोध दर्शवत असल्याची बाब समोर येत आहे. मात्र भविष्यात या शहराचा घनकचऱ्याचा प्रश्न सुटला नाही तर शहरामध्ये पेटलेल्या डम्पिंगचा महाताप वाढून अनेक श्वसन आजार व इतर व्याधींचे ग्रहण लागण्याची शक्यता नाकारता येत नाही.
असेही सुज्ञ नागरिकांकडून बोललं जात आहे. अंबरनाथ पश्चिम रेल्वे स्टेशन लगत अंबरनाथ नगरपालिका कार्यालयाच्या मागे नाटकाची घंटा वाजवण्याच्या प्रतीक्षेत असलेल्या नाट्यगृहाच्या मागच्या बाजूला रेल्वे रुळालगत गेल्या काही वर्षापासून घंटागाडीतून आणलेल्या ओला सुका कचऱ्याच्या वर्गीकरणाच्या नावाखाली हळूहळू डम्पिंग तयार झाले आहे. या ठिकाणी देखील ढिगारे वाढत असल्याने आग कशी लागते याचे उत्तर मात्र प्रशासनाकडे अनुत्तरित आहे. येथील कचरा वेचकांना रोजगार मिळतोय ही जमेची बाजू असली तरी सतत डम्पिंगला आग लागत असल्याने परिसरात धुराचा कल्लोळ पसरतोय. त्यामुळे नागरिकांना आरोग्याची चिंता निर्माण झाली आहे. अंबरनाथ रेल्वे स्टेशन जवळ असलेले मुख्य मार्केट, रिक्षा स्टँड, अंबरनाथ नगरपालिका कार्यालय, छाया रुग्णालय, पोलीस स्टेशन, पेट्रोल पंप परिसरात नागरिकांची नेहमीच मोठी वर्दळ असते. त्यामुळे स्टेशनजवळील गजबजलेल्या परिसरातील डम्पिंग बंद करण्याची मागणी रिक्षा चालक मालक, नागरिक, व्यापारी व प्रवासी करत आहे. Bureau report, NyayDarbar, Ambernath.